मम्मी.
बोल दीदी.
काय करते आज?
आज केली बोंबीलची भाजी.
बनवून झाली?
हा, बनवून झाली. आता लाईट नव्हती, गिरणीत पीठ दळायला टाकलं होतं.
अरे वा, बोंबील बटाटा लय भारी केला गाड्या.
पीठ दळून आणले, आता भाकरी करते, भाजी झाली.
आता मी आज मातीच्या तव्यावरच्या भाकरी खाणार. हे बघा आमचा तवा, मातीचा तवा, भाकरी खायला लय छान.
तर पप्पाची बोंबील बटाटा आवडीची भाजी आहे.
हा, एकदम छान.
म्हणून केली मी त्यांच्या आवडीची आज. मस्त झाली भाजी. मातीच्या तव्यावर ना लय वेळ, एकदा तापला का तवा मग पटापट भाकरी होत्यात, पण तापूस तर जरा हेच आहे. आता भाकरी बनवून घेते. राजश्रीला लाव काय भाकरी बनवायला? हा.
राजश्री, ही बघा, ही माझी बहीण गावाकडची.
आज आजी आजोबाकडे राहत असली ती. तुम्ही खाता ना ग बाजरीच्या भाकरी का भात बीत खाणार आहे?
अर्धे अर्धे भाकर खाऊ.
अर्धे अर्धी भात नाही बनणार मी, भाकरीच खायची आज सगळ्यांनी.
3 तारखेला कापणार आहे, आज नाही कापणार.
आज ऊन पडलंय बघा, आज पाऊस उघडलाय.
माझ्याच गाडीची बात करतोय मी.
गरम पीठ आहे म्हणून चिकट झालंय जास्त. काठोटीत काय ह्या लाकडाच्या काठोटीत मज्जा मस्त वाटतंय गे भाकरी करायला, आहे ना? माझ्या आजीची एक अशी काठोट होती, ती भाकरी करून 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 तिच्या कान ते उघडून गेलती, एवढ्या दिवसाची होती ती. मग नंतर तुटली. बारीक भाकर करायला लागेल, मोठी झाली तव्या बसती ना. मला भाकरी मोठ्या मोठ्याल्या असतात लोखंडाच्या तव्यावर, पण आज मातीच्या तव्यावर बनावं लागेल. त्याला लय तवा तापावा लागत नाही, मग पहिली भाकर लगेच चिटकून जाते त्याला.
चला, जेवायला बसले.
तू मीठ तिखट टेस्ट नाही करत म्हणून मला घ्यावं लागतं.
अहो, बोंबील मीठ असतंय बोंबील मध्ये.
मम्मी. मला पण लिंबू पण आहे.
थोडं थोडं.
आण तुला लिंबू खायचं असलं तर.
हो. या बोंबील बटाटे खायला गरम गरम.
पवार साहेबाच्या आवडीच आहे.
माझ्या आवडीचं आहे एकदम झकास.
बोंबील बटाट, बोंबील वांग.
या खाल्लं का मला एनर्जी वाटते. या ढिसून ढिसून.
चांगलं असतं बाय आताच. न्या, तुला काय देऊ? बटाटा देऊ का नुसतं?
परत आण का नाही या भाकरी ठेवायला.
नको मला काय.
काय घेते मग?
मला आता नंतर खाणार.
काय करायचं? स्नेहाला नाही बोंबीला आवडत.
हे बघा, मातीच्या वरच्या तव्याच्या भाकरी किती छान येतात. एक भाकर खात्यानंतर तुम्हाला ज्ञान याद येईल.
कांदा देऊ का ग तुला? काय डाळ आहे. स्नेहा, स्नेहा, अगं ते चाकून ते बटाटे चिलायचं ते बीट आणवर इकडं.
हा.
2 दिवस झाले आणून ठेवलंय, पण लक्षच नाही ना खायचं.
बाहेर.
बाहेरच आहे.
कापून तर ठेवा.
आण ना मग खायला.
राजश्री गावाला गेले का आपल्या कुमाराला सांगायचं, दोन तवल्या बनवून तुम्हाला भाजीला आम्हाला चांगल्या. त्याला लय बारा सांगितलं तर पैसे दे तरी ते बघित नाही.
बुडाला जाड पाहिजे.
आणि मग तेच बुडाला जाय.
आता ते मटकं होतं का, मी त्याच्यात दूध ते गरम करून हे करून ना ते असं मटकं झालंय, फुटत सुद्धा नाहीये बारकं वलं. सकाळी बटाटे उकळी.
बरं आहे मग.
काय काय तडकत लगेच. तरी मला वर्ष वर्ष जाते.
लिंबू आण ना. ते काय दिलं समोर?
पहिलं तर 6 महिन्यातच तुटायचं.
भाकर शिळी झाली का?
शिळीचं कडक झाल्यात नाही भाकरी तव्यावरच्या.
भाकरी छान आहेत.
ते पोट ना फुगतं बघ मला.
तू खायचं हा?
जोरात असतं.
जोरातच झाली, लय दिवसांनी बनली ना म्हणून जोरात लागते आता.
कोणी तर 1 रुपया टाकला तर तू काय माहिती कोणाला. फक्त 1 रुपया.
दादाने बघितलं काय लागलं.
आता माझी.
तुला बटाटे उकडायची गरज नव्हती, त्याला बारीक कापून टाकला असतं मग जास्त उकडला असतं.
ते ग्रुपमधून लेफ्ट होतो बाबा, लई मेसेज टाकतात ते लोक.
बाजारात जावं लोक चेहरा दाखवून.
चुरून खा. रसा हे. तुला आवडत ना बोंबील? बिल कसं दिलं दादा?
15 रुपये पाव. दोनच.
वजनदार असतात म्हणजे.
सगळे वल्लेच होते, येते सुक्के बघून घेतले.
करू मम्मी?
किती झालं? किती झालं? राजश्री, कशी झाली भाजी? अरे.
7.
तुपाची धारी.
करू.
हा.